त्याचं उत्तर.
खर तर मी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतरची ही माझी पहिली पत्रकार परिषद आहे, त्यामुळे या प्रश्नाची अपेक्षित मलाही होतं. तीस वर्षे मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केल्याच्या नंतर ज्यावेळेस शिवसेनेमध्ये प्रवेश केला आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये, ते नॅचरल आहे की पुढचे तीस वर्षे शिवसेनेला चांगले दिवस आणण्यासाठी मी काम करणार आहे. आणि तुम्ही जो प्रश्न उचलला, मला असं वाटतं की तुमच्याकडूनही अजूनही वेगळ्या प्रश्नाची मला अपेक्षा होती, पण तुमच्या प्रश्नाच्या आधी मी सांगतो, आदरणीय आदित्य साहेबांचा दौरा हा मावळचा खासदार हा शिवसेनेचा उद्धव साहेबांचा सैनिकच होणार आहे, याच्याहीसाठी दौरा आहे. परंतु ज्या पद्धतीनं नार्वेकरांनी या ठिकाणी जो विधानसभेमधल्या आमच्या आमदारांच्या संदर्भामध्ये जो निर्णय केला त्याचाही पर्दाफाश करण्यासाठी आदित्य साहेब येत आहेत. आणि त्याच्याही पेक्षा पुढची अजून गोष्ट की पिंपरी चिंचवडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर बाबासाहेबांनी जी घटना आपल्या सगळ्यांना दिली, घटनेच्या समोर जी घटनेची पायमल्ली होते त्याही संदर्भामध्ये या शहरामध्ये पुढची येणारी महापालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी आदित्य साहेबांच्या दौऱ्याचा निश्चितच उपयोग होणार आहे. आणि तुम्हाला याही निमित्ताने मी सांगतो, म्हणजे तुम्ही जर सांगितलं की मावळचा खासदार तर होणार आहे, मी तुम्हाला आज आत्मविश्वासाने सांगतो, या महापालिकेवर सुद्धा शिवसेनेचा भगवा झेंडा हा शंभर टक्के फडकणार आहे. तुम्ही मला म्हणाले की तुमची आज ताकद किती आहे, हे किती आहे, आणि मला असं वाटतं की जे राजकारण भारतीय जनता पार्टीने केलं, मला वाटतं की शिवसेना सुद्धा अशाच पद्धतीचं राजकारण या शहरामध्ये करेल. अनेक जण भारतीय जनता पार्टीला सोडून, राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी वाट बघतायत. आणि मला असं वाटतं की योग्य वेळ आल्यानंतर त्या त्या कार्यकर्त्यांना शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये या पक्षामध्ये समावेश करून येणारी महापालिका असेल, येणारी विधानसभा असेल आणि येणारी लोकसभा, म्हणजे मी आज तुम्हाला सांगतो की महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. तिन्ही विधान मतदारसंघामध्ये कुठले म्हणजे दोन तरी मतदारसंघ हे शंभर टक्के शिवसेनेला मिळणार आहे. आणि तशा पद्धतीचं नेतृत्व निश्चितच पुढच्या काळामध्ये आमचं पक्षप्रमुखाच्या नेतृत्वामध्ये, तुम्हाला आज सांगतो, जे जे मतदारसंघ विधानसभेचे शिवसेनेला मिळतील त्या ठिकाणी शिवसेनेचा महाविकास आघाडीचा आमदार हा शंभर टक्के होणार आहे. आणि मावळचा खासदाराच्या बरोबर शिरूरचा, तुम्ही म्हटलं की शिरूर हे आम्हाला दुसरी विधानसभा मतदारसंघ शिरूरमध्ये आहे आणि शिरूरमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा खासदार हा शंभर टक्के होणार आहे. म्हणजे कोणी काही म्हटलं त्या दोन्ही ठिकाणचे आमदार हे महाविकास आघाडीचे शंभर टक्के निवडून येणार आहेत. अशा पद्धतीचं काम आदित्य साहेबांच्या दौऱ्याच्या नंतर कार्यकर्त्यांमध्ये जी ऊर्जा निर्माण होणार ती ऊर्जा पुढच्या काळामध्ये शिवसेनेच्या वाढीसाठी अत्यंत पोषक आणि उपयुक्त असणार.